शिवशरणार्थ. मी मन्मथ बसवण्ण स्वामी, मुख्य संघटक जंगम ग्रुप वधूवर लातूर, 99235 96378. गेली 35 वर्षापासून हा मी वधूवरचं काम करतो आणि 2014पासून या वधूवर परिचय मेळाव्यामध्ये सक्रिय काम करतो आणि मेळावे घेण्यास सहकार्य करतो आणि मेळावे लातूर जिल्ह्यामध्ये घेतले जातात. त्या मेळाव्यात मी जातीने सहभाग घेतो आणि काम करत असतो. गेली 2019पासून ते आज पावेत 255 मुलामुलींच्या सोयरिका माझ्या ग्रुपच्या माध्यमातून झालेल्या आहेत. 2023मध्ये 3 डिसेंबरला मेळावा लातूर येथील भागीरथी मंगल कार्यालय येथे घेण्यात आलेला आहे. त्या मेळाव्याचा मी अध्यक्ष होतो आणि 2022मध्ये नोव्हेंबरमध्ये लातूरमध्येच गिरवलकर आपला भागवती बिडवे लॉन्स येथे भागीरथी मंगल कार्यालय येथे मेळावा घेण्यात आला. त्या मेळाव्याचे अध्यक्ष त्र्यंबक गुरुनाथ स्वामी हे होते. त्यावेळेस मी उपाध्यक्ष होतो आणि 23ला अध्यक्ष होतो. आता परत 24ला 1 डिसेंबरला लातूरला गिरवलकर मंगल कार्यालय येथे मेळावा, वधूवर परिचय मेळावा, वधू आणि वरांचा मेळावा घेत आहोत. त्या मेळाव्याचे अध्यक्ष दयानंद चंद्रकांत कोकलगे स्वामी, राहणार घरणी, तालुका चाकूर हे अध्यक्ष असून त्यांनी आज पावेतो विना आट विना शर्त जंगम समाजात राहून सहकार्य केलेलं आहे. एक उत्तम कामगिरी केलेली आहे. म्हणून आमच्या टीमनं त्यांचं गौरव, त्यांचं कामगिरी, त्यांचं सहकार्य पाहून सगळ्यांनी निर्णय घेतला की दयानंद चंद्रकांत कोकलगे यांना यावेळेस अध्यक्ष करायचं आहे आणि एकमताने निवड करण्यात आलेली आहे. तसेच 22-23, 22ला वधूवर परिचय मेळावा झाला, त्र्यंबक स्वामी अध्यक्ष होते. 23ला वधूवर परिचय मेळावा झाला लातूरला, त्यावेळेस मी अध्यक्ष होतो. अशा दोन्ही वेळेस गौरीशंकर स्वामी आणि त्यांचे बंधू शिवशंकर स्वामी या दोघा बंधूंनी, राहणार मुरुड, या दोघांनीही जंगम समाजाचं काम उत्तम चालू आहे आणि आपल्याला काहीतरी समाजासाठी देणं आहे असं समजून त्यांनी दोन वेळेस जेवण दिलेलं आहे.
22ला त्र्यंबक अध्यक्ष असताना जेवण दिलं. परत माझी 23ला निवड झाली आणि ते माझे दोघंही भाऊ ते माझ्या ग्रुपला आहेत वधूवरच्या. मग त्यांना समजले की मी अध्यक्ष झालो. मग त्यांच्या मनात आलं की मन्मथ स्वामीचं काम चांगलं आहे, मग ह्या वेळेस 22-23ला आपण जेवण द्यावं. माझ्या अध्यक्षपदाखाली बी मेळाव्यास त्यांनी जेवण दिलं. मग समाजाबद्दल एकनिष्ठ राहून जंगम समाज एवढे जेवले जातात, असं पुण्य कुठं मिळतं आहे, अशा उदार मताने त्यांनी जेवण दिलं. मग अशा व्यक्तीला पण आपल्या समाजात स्थान राहावं आणि समाजाला कळावं की कोण असा जेवण देणारा व्यक्ती आहे. म्हणून ह्यावेळेस त्यांना उपाध्यक्षपद दिलेले आहे. ते पद घेण्यास तयार नव्हते, पण आम्ही म्हणलं की बाबा तुम्ही आमच्यासोबत स्टेजवर पाहिजे. आणि त्यांच्या या सहकार्यामुळे मी अध्यक्ष असताना गिरवलकर मंगल कार्यालय मोफत मिळालं, एक रुपयाही घेतला नाही. त्या गिरवलकर मंगल कार्यालयाचे मी मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि त्यांच्या भविष्यात जीवनामध्ये त्याला जंगम समाजा व आमच्या मेळाव्याकडून लाख लाख शुभेच्छा देतो आणि आशीर्वाद बी माझ्या मनातून. तसेच आता 1 डिसेंबरला वधूवर परिचय मेळावा आहे. या बी कार्यक्रमाचे अन्नदाते गौरीशंकर स्वामी आणि शिवशंकर स्वामी मुरुड हे देत आहेत. त्यांचे मी मनापासून स्वागत करतो. अख्ख्या आमच्या कार्यकारिणीतर्फे व लातूर जिल्हा जंगम समाजातर्फे या दोन्ही अन्नदात्याचे मी अभिनंदन करून स्वागत करतो. असेच बुद्धी समाजकार्य व जंगम समाजाबद्दल त्यांची तळमळ पुढे चालू राहू आणि सहकार करण्याची भावना राहो, हीच त्यांना मी त्यांच्या मनापासून शुभेच्छा देतो. मित्रो, तसेच आमच्या लातूरचे बिल्डर्स संतोष वैजनाथ कोळे हे पण ज्या ज्यावेळी जंगम समाज कार्य करत असेल त्यावेळेस तन मन लावून ते पण मनातून सहकार्य करतात आणि हातभार लावतात. उदगीरला 22ला जंगम समाजाचा वधूवर परिचय मेळावा राबवण्यात आला. त्यावेळेस संतोष कोळी यांनी आवाहन केले की उदगीर येथे प्रत्यक्षात मंगल कार्यालयात वधूवर हजर राहून आपली उपस्थिती लावतील. त्यांची जी नोंदणी फीस आहे त्यांनी आवाहन केले की संतोष वैजनाथ कोळे यांच्यातर्फे त्या वधूवरांची फीस दिली जाईल.
यामागचा त्यांचा एक स्पष्ट उद्देश आणि निर्मळ उद्देश म्हणजे आपला समाज एकत्रित व्हावा, संघटन व्हावा, जास्तीत जास्त समाज वधूवर एकत्र यावा आणि भविष्यात त्यांचे मन एकमेकाचा परिचय होऊन त्यांचं मनमिलन होऊन एंगेजमेंट होण्यास मदत होईल आणि आपला जंगम समाजाचा मेळावा चांगल्या पद्धतीने पार पडेल. ह्या उद्देशाने त्यांचे विचार फार खरंच समाजासाठी चांगले आहेत. त्यांच्याही कुटुंबाला मी मन्मथ स्वामी, माजी मुख्य अध्यक्ष, माजी मुख्य जंगम समाजाचे अध्यक्ष या नात्याने संतोष वैजनाथ कोळे यांचे मी स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि त्यांच्या या विचाराला माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. तसेच ह्यावर्षी पण 2024 म्हणजे 1 डिसेंबर 24 या तारखेला लातूरला गिरवलकर मंगल कार्यालयामध्ये 1 डिसेंबरला वधूवर परिचय मेळावा संपन्न होत आहे. मग आम्ही विचार कार्यकारिणी बसल्यानंतर ठरलं की बुवा तुम्हाला आम्ही कार्यकारिणीत घेत आहोत. कार्यकारिणी घेतल्यानंतर नंतर त्यांनी डिक्लेअर केलं, नको म्हणत होते, माझं नाव नको, तरी पण म्हणलं तुमचं विचारसरणी चांगली आहे, समाजाबद्दल विचार चांगले आहेत, असे समाजाबद्दल विचार करणारे आणि पाठिंबा देणारे एखादे त्र्यंबक स्वामी, त्र्यंबक गुरुनाथ स्वामी आणि मन्मथ स्वामी हे एकत्र येऊन समाजासाठी पुढाकार घेऊन काम करतात, हे त्यांच्या मनाला कुठंतरी भेटलं. म्हणून त्यांना वाटलं की बाबा आपल्याला बी कार्यकारिणीमध्ये घेतलेलं आहे. म्हणून त्यांनी आव्हान केलं की 1 डिसेंबरला वधूवर परिचय मेळाव्यास वधू आणि वर म्हणजे उपवधू आणि उपवर हे प्रत्यक्ष हजर राहतील. त्यांची 300 रुपये फीस, प्रत्येकी 300 रुपये फीस मी स्वतः देणार आहे. आणि जे ऑनलाईन करतील घरी बसून की जे येऊ शकत नाही त्यांच्यासाठी 300 रुपये पुस्तकाची नोंदणी फीस राहील आणि घरपोच पुस्तकासाठी 100 रुपये वेगळे द्यावे लागतील. मित्र हो, 6 जुलै 2024 रोजी गुणवंत विद्यार्थ्याचा गुणगौरव सोहळा आम्ही साजरा करत होतो. त्यावेळेस बरेच मी आपल्या लातूरमधील गडगंज लोक आहेत त्यांना विचारणा केली की बाबा आपल्या खासदार डॉक्टर काळगे साहेबांचा विजय झालेला आहे, जंगम समाजाला कधी नाही, अभि नाही तो कभी नाही. दोन वेळेस त्यांनी, बरेच वेळेस त्यांनी उमेदवारी मागितली पण त्यांना उमेदवारी मिळाली नाही. आता त्यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि ते निवडून आलेले आहेत. मग आपल्या गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा करणार आहोत आणि त्या कार्यक्रमात डॉक्टर खासदार शिवाजी काळगे यांचा पण सत्कार करावयाचा आहे, असं असं संतोष कोळी यांना विनंती केली की त्यांनी एकच शब्दात सांगितलं की मी जेवण देतो, नाश्ता नाही. एवढे जंगम जेवतील, किती जंगम जेवणार आहे, किती लोकांचा स्वयंपाक करायचा असं विचारले त्यांनी एकच शब्दात. मी म्हणलो 300-400 लोक, 400 लोकांचं जेवण करायचं, मी जेवण देतो म्हणले. पूर्ण सगळं पूर्ण तयारी केली त्यांनी, जेवण दिलं. मग असं हो आम्हाला आनंद वाटते काम करायला. आणि आम्ही काम करत असताना अशा गडगंज लोकांनी आम्हाला पाठिंबा दिला, सहकार्य केलं तर सर्व समाज एकवटला जातो. हा मग आमचा काम करण्याचा उद्देश एकच आहे. आम्ही याला कोणीही बोलू द्या, आम्ही कोणाकडे बी जाण्यास तयार आहोत. आमच्याकडे त्र्यंबक स्वामी आणि मन्मथ स्वामी यांना कुठला गटतट नाही. आम्ही कोणासोबत बी जाऊन काम करायला तयार आहोत. आमचा एकच उद्देश आहे की जंगम समाज एकवटला पाहिजे, एक राहिला पाहिजे, ह्या उद्देशानेच आम्ही काम करत आहोत. आम्ही गटतट करत नाहीत. आम्ही सगळ्यांना विचारतो किंवा आम्ही काम करत असताना कुणाला काही आमच्यासोबत काम करायचं असेल तर नावं सुचवावी. आम्ही फोन करून प्रत्यक्षात भेटीगाठी घेऊन करतो. अशा पद्धतीनं आमचं काम चालू आहे. आणि येत्या 1 डिसेंबरला आपल्या लातूर जिल्हा तसेच महाराष्ट्रातून आपल्या या कार्यक्रमाला येतात. राज्यस्तरीय कार्यक्रम आपला लातूर जिल्ह्याचा होतो. त्या कार्यक्रमात आपण पुस्तक देतो, वधूवराच्या नोंदीची फोटोसहित, त्याचं रक्तगट, त्याचं नाव, गाव, फोन संपर्क, काय करतो, इंजिनियर आहे का काय, त्याची शिक्षणाची नोंदणी देखील त्यात दिल्या जाते. त्यामुळे पुस्तक निवांत बसून आम्ही निवड करतो. परंतु आम्ही असं PDF काढून मेळावे घेत नाही. PDF करून 3-3 महिन्याला 3-3 महिन्याला PDF काढायचं आणि मेळावा घ्यायचं आणि ते आम्ही ऑनलाईन मेळावा घेतो. ही ऑनलाईन मेळावा काय उपयोगाचा आहे हो? तुम्ही ग्रुप काढा, ग्रुप चालवा आणि मेळावे घ्या प्रत्यक्षात, तरच ते समाजाला फायदा होतो. बस माझं म्हणणं आहे, हे मेळावा हे काळाची गरज आहे. आपला जंगम विखुरलेला आहे आणि गावोगावी 1-2 समाज आहेत, 2 जंगमाचे घर, 3 जंगमाचे घर, त्यांना मिळत नाही, पत्ते मिळत नाहीत. त्यांना पत्ते मिळावेत, लवकरात लवकर लग्न व्हावेत, चांगले स्थळ मिळावेत, ह्या मागचा आमचा उद्देश आहे. आणि ह्या समाजाने ज्यांची मुलं किंवा मुली लग्नाच्या असतील त्यांनी 1 डिसेंबर 24 रोजी लातूर येथील गिरवलकर मंगल कार्यालय, बार्शी रोड, लातूर येथे हजर राहावं आणि जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे, ही मी या कार्यक्रमाचा, या मेळाव्याचा स्वागत अध्यक्ष या नात्याने सर्व जंगम समाज बंधूंना, समाजांना विनंती करत आहे की जास्तीत जास्त संख्येने आपण हजर राहून आपल्या मुलीचे, आपल्या मुलाचे योग्य स्थळ निवडावे आणि आपल्या या कार्यास मदत होईल, सहकार्य होईल. आणि बस, मी आता या कार्याबद्दल बोलत आहे, तरी आपल्या समाजाने जास्तीत संख्येने हजेरी लावावे आणि कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे. बस, परत एकदा मी आपणास या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र दयानंद चंद्रकांत कोकलगे, उपाध्यक्ष शिवशंकर स्वामी, सचिव बसवेश्वर स्वामी कोकलगे घरणी, सचिव त्र्यंबक गुरुनाथ स्वामी, सहसचिव ब्रह्मानंद स्वामी साकोळकर, कोषाध्यक्ष त्र्यंबक गुरुनाथ स्वामी, सहकोषाध्यक्ष संतोष कोळे, स्वागताध्यक्ष मन्मथ बसवण्ण स्वामी बाबळगावकर, कार्याध्यक्ष चंद्रशेखर मल्लिकार्जुन स्वामी उदगीर हुंडेकरी, ज्येष्ठ व्यापारी, उद्योगपती असे नामाजलेले आमचे चंद्रशेखर, पुन्हा एकदा नाव घेतो, खूपच त्यांची चळवळ समाजासाठी चांगली आहे. आणि व्यासपीठ प्रमुख मेडिकल असोसिएशन व्यापारीचे चळवळीचे नेते काशीनाथ तोगुर्गे, महिला संघटक कमलताई स्वामी नळेगावकर, महिला संघटक दुसऱ्या संध्या धनराज स्वामी, शारदानगर लातूर, योगेश्वर वीरभद्र सहसंघटक योगेश्वर वीरभद्र स्वामी बाबळगावकर, निळकंठ स्वामी हरंगुळकर हे तळमळीचे कार्यकर्ते त्या त्यावेळेस हजर राहतात. आणि या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून बरेच उपस्थित राहणार आहेत. आमच्या कार्यक्रमास आशीर्वाद देणारे निलंग्याचे धडाडीचे कार्यकर्ते, जुने नेतृत्व जुनं सूर्यकांत पत्रे अण्णा, संघटक उदगीरचे विजयकुमार मल्लिकार्जुन स्वामी, अशा सर्वांच्या सहकार्याने आम्ही कार्य पार पडत आहोत. विशेष म्हणजे सोलापूरचे वैजनाथ स्वामी देवनीकर हे प्रमुख उपस्थिती पाहुणे अतिथी म्हणून येणार आहेत. पुण्याचे मिलिंद वालवडकर, औरंगाबादचे ॲडव्होकेट महेश स्वामी, परभणीचे पेंटर महेश स्वामी, हिंगोलीचे श्रीशैल्य महादेव स्वामी, शिवसेना नेते, जिल्हा परिषद सदस्य, औरंगाबादचे त्र्यंबक स्वामी पटवेकर, नांदेडचे त्र्यंबक स्वामी पटवेकर हे अशी अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत आणि कार्यक्रमाला शोभा वाढवणार आहेत. आम्ही त्यांना विशेष अतिथी प्रमुख पाहुणे म्हणून बोलावलेलं आहोत. प्रत्येक वेळेस बदल बदल थोडा घेत आहोत. अशा पद्धतीने कार्य करत आहोत. त्या कार्याला आम्हाला यश येत आहे. समाज साथ देत आहे. समाजाच्या देणगीच्या रूपातूनच आम्ही हे कार्य करत आहोत. एक समाजाने आमच्यावर विश्वास टाकला आहे, तो विश्वास आम्ही तडीस जाऊ देणार नाही. आम्ही कुठल्याही आमच्या कार्यातून भ्रष्टाचार होणार नाही की विश्वास देतो. समाजाचा विश्वास आहे म्हणून काम करत आहे. बस, परत एकदा विनंती करतो की या आमच्या 1 डिसेंबरला होऊ घातलेल्या कार्यक्रमास, वधूवर परिचय मेळाव्यास आमच्या पूर्ण कार्यकारिणीस सहकार्य करण्यासाठी या कार्यक्रमाचे अध्यक्ष दयानंद चंद्रकांत कोकलगे हे अध्यक्ष आहेत आणि सर्वच कार्यकारिणीला आशीर्वाद देण्यासाठी आपल्या समाजातील सर्व तळागाळातील लोकांनी हजेरी लावावी, कार्यक्रम यशस्वी करावा. बस, जास्त बोलत नाही. हा व्हिडिओ आवडला असेल, सबस्क्राईब करावं, इतर ग्रुपवर पाठवावा, लाईक करावं. बस, शिवशरणार्थ, शिवशरणार्थ, शिवशरणार्थ.